घरात अखंड सुखप्राप्तीसाठी करा हे पंधरा सोपे उपाय. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. मुख्य दरवाजा जेवढा सुशोभित करता येईल तेवढा करावा. मुख्य दरवाजावर कोणत्याही देवीदेवतांचे फोटो लावू नये, फक्त शुभचिन्ह लावावेत. उंबरा हा लाकडाचा असावा, नाहीतर मार्बलचा चालेल. मधोमध लक्ष्मीची पावले लावून तिची दररोज आतून पूजा करावी. तसेच घरात स्वच्छता ठेवावी. मुख्य दरवाजा पूर्ण उघडता येईल असा असावा. दरवाजामागे कॅलेंडर लावू नये. तसेच कोणताही अडथळा येऊ नये. दरवाजासमोर कोणताही अडथळा असू नये. दोन. स्त्रियांनी सकाळी लवकर उठून अंघोळ करून हळद कुंकू वाहून उंबरठ्याचे पूजन करावे. दोन रंगांची रांगोळी काढावी व नंतर तुळशीला पाणी घालून हळद कुंकू वाहावे आणि नंतरच स्वयंपाक खोलीत जाऊन पुढच्या कामाला सुरुवात करावी. सकाळ संध्याकाळ उंबरठ्याच्या दोन्ही बाजूला तुपाचा दिवा लावावा. पुढे जाण्याआधी व्हिडिओला एक लाईक करा, चॅनेल सबस्क्राईब करा आणि कॉमेंट बॉक्समध्ये जय लक्ष्मी माता नक्की लिहा. तीन. स्त्रियांनी सोवळं ओवळं पाळावं. स्वयंपाक मनापासून करावा. सर्व सण पारंपरिकरित्या साजरे करावे. किचनच्या ईशान्य कोपऱ्यात मातीचे पाण्याचे भांडे ठेवून त्याच्यातीलच पाणी प्यावे. किचनच्या बेसिनमध्ये रात्री खरकटी भांडी तशीच ठेवू नये. चार. पुरुषांनीच अंघोळ करून घरातील मंदिरातील देवदेवतांची पूजा करावी. मंदिरात कुलदैवत, कुलदेवी, घंटी, गणेशमूर्ती, शंकराची पिंड, लंगडा बाळकृष्ण, शंख आराध्य दैवत असावे. देवी किंवा देवाचे दोन फोटो किंवा मूर्त्या असू नये. मंदिरात नेहमी तुपाचा किंवा तिळाच्या तेलाचा दिवा लावावा. डाव्या बाजूस व दोन अगरबत्ती उजव्या बाजूस लावाव्यात. हफ्त्यात एकदा तरी संपूर्ण घरात धूप फिरवावी. पाच. घरामध्ये देवघर सोडून इतरत्र देवांचे फोटो किंवा मूर्त्या ठेवू नये. देवघर हे नेहमी पूर्व, ईशान्य, उत्तर दिशेतच असावे. सहा. पूर्व, ईशान्य व उत्तर दिशेला फुलझाडं लावावी. सुकलेलं झाड ठेवू नये. पूर्व, उत्तर, ईशान्येला तुळस लावून तिची दररोज पूजा करावी. घरात कोणतेही काम करताना पूर्व, ईशान्य व उत्तर दिशेला तोंड करावे.
सात. घड्याळ व कॅलेंडर पूर्व ईशान्य किंवा उत्तर दिशेलाच लावणे. बाहेरून आपल्याला आल्या आल्या लगेचच चप्पल घरात घेऊ नये. फ्रेश होऊन देवाला नमस्कार करूनच चपला आत घ्याव्यात. आठ. घरात कोणाबद्दलही वाईट बोलू नये. नवरा बायकोंनी भांडू नये. मुलांबद्दल चांगलाच विचार करावा. नऊ. घरात जुन्या वस्तूंचा साठा, जुन्या न वापरात असलेल्या वस्तू, फाटलेले जुने कपडे, भंगार, रद्दी इत्यादी जमा करून ठेवू नये. जुने कपडे पायपुसणी म्हणून वापरू नये. बंद इलेक्ट्रॉनिक वस्तू तर लगेच विच विकून टाका किंवा दुरुस्ती करावी. कोणत्याही विजेचे बटन बंद अथवा खराब असू नये. दहा. सकाळ संध्याकाळ घरात श्लोकांचे पठण करावे. घरात सतत मंत्रोच्चार करणारी मशीन लावावी. थोरांचा आदर करावा. कोणालाही दुखवू नये. आई वडिलांचा नेहमी आदर करून त्यांची सेवा करून त्यांचा आशीर्वाद घ्यावा. छोटे उत्सव आनंदाने साजरे करावे. जमेल तशी बचत करावी. अकरा. कर्त्या पुरुषाने घरात किंवा ऑफिसमध्ये कोणतेही निर्णय घेताना पश्चिम किंवा प दक्षिणेकडे पाठ करूनच बसावे. बारा. मरण पावलेल्या व्यक्तींचे फोटो घरात लावून ठेवू नये. प्रत्येक वर्षी पितृपक्षाच्या पितृपक्षामध्ये त्यांची मनोभावे पूजा करावी. जर त्यांचे फोटो लावायचेच असतील तर उत्तर दिशेच्या भिंतीवर दक्षिणेकडे तोंड करूनच लावावे. तेरा. वर्षातून एकदा सहपरिवार कुलदेवी कुलदैवताच्या दर्शनास न चुकता जाऊन यावे. हे करताना नातेवाईकांना भेट देऊ नये. चौदा. एकदा वास्तुशांती व वर्ष दोन वर्षातून एकदा सत्यनारायणाची पूजा घालावी. ब्रह्मस्थानामध्ये बसू अगर झोपू नये. एकलकोंडापणा वाढतो. शुभकार्यही करू नये. पंधरा. शुभकार्याच्या निमित्ताने जोडप्यांना घरी बोलावून त्यांचा यथायोग्य स्वागत करून जेवू खाऊ घालणे, थोरांचे आशीर्वाद घेणे, कामाचे तसेच खर्चाचे लिखित स्वरूपात नियोजन करावे. सोळा. घरात हसत खेळत वातावरण ठेवावे. सर्व कुटुंबाचा हसरा फोटो घरात नैऋत्य दिशेच्या भिंतीवर पूर्व उत्तरेकडे तोंड करून लावावा. शेजाऱ्यांशी चांगले संबंध ठेवावे. सर्वांबरोबर मन मोकळेपणाने राहावे. सतरा. व्यवहाराचे निर्णय घेताना शांत डोक्याने घेणे, भावूक होऊन नाही. गोळ्या घे औषधांना आग्नेय कोपऱ्यात बॉक्समध्ये न दिसतील असे ठेवावे. कोणत्याही प्रकारे घरात पाणी ठिबकता कामा नये. दक्षिण किंवा पूर्वेलाच डोके करून झोपणे. निर्माल्य घरात जास्तीत जास्त सात दिवसच ठेवावे.
अठरा. एक स्वच्छ मोठी बाटली घेऊन त्या बाटलीत शुद्ध पाणी भरावे. त्यात गोमूत्र, कापूर, हिंग पावडर व सर्व मिळून मोठे दोन चमचे टाकावेत. हे बाटलीतील पाणी संडास बाथरूममध्ये सोडून सर्व घरात सकाळ संध्याकाळ शिंपडावे. हा प्रयोग पंचेचाळीस दिवस करावा. एकोणवीस. ज्या नवीन वास्तूस दारे खिडक्या बसविलेल्या नाहीत अशा वास्तूमध्ये ब्रह्मभोजन झाल्याशिवाय कधीही प्रवेश करू नये, कारण अशामुळे निरनिराळ्या आपत्तींना तोंड देण्याचा प्रसंग उद्भवतो. यमघंट योगावर गृहप्रवेश कधीही करू नये. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. ही माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनेल सबस्क्राईब करा. धन्यवाद.